हॅलो नमस्कार. हा व्हिडिओ आहे चंपाषष्ठीच्या दिवशीचा, भरीत रोडगा बनवला होता त्या दिवशीचा. पण सर्दीमुळे आवाजच निघत नव्हता, अजून पण सर्दी गेलेली नाही. तर मी भरितामध्ये काय काय वापरले तुम्हाला दाखवते थोडक्यात. तर रात्रीच नागदिव्या दिवशीच रात्री सगळी भाज्यांची तयारी केली होती. मग सकाळी स्वच्छ वांगे धुवून घेतले, चाळणीमध्ये भा वाफून घेतले आहेत, मी भाजले नाहीत, वाफून घेतले आहेत. आणि आमच्याकडे लातूर भागामध्ये अशी पद्धत आहे, चंपाषष्ठीच्या नैवेद्याच्या भरितामध्ये भेंडी वापरली जाते. तर मी दोन भेंडीसुद्धा घातली आहे, कांद्याची पात, भरपूर असा लसूण, थोडा आल्याचा तुकडा आणि मिरच्या भाजून घेतल्या होत्या. ते सगळं वाफून भाजून घेतलं, असं मिक्स करून घेतलं आणि कांद्याची फोडणी दिली. कांदा नरम झाल्याच्या नंतर हे सगळं साहित्य तयार केलेलं घातलं, चवीपुरतं मीठ घातलं, वरतून त्यावर अशी कांद्याची पात भुरभुरली, परत आरतून परतून मस्त छान असं भरीत तयार केलं. आणि लवकरच त्या दिवशी साडेआठ वाजता कोणी कामावर जाणार असतं, कॉलेज शाळा असल्यामुळे सगळ्यांनाच भरीत पण खाता यावं आणि खीरसुद्धा खाता यावी म्हणून मी रात्री तांदूळ भिजत घातले होते आणि त्याची खीर बनवली. तर छान अशी खीर घोटून घेतली. खिरीमध्ये जास्त काय नाही, सगळे ड्रायफ्रूट थोडे थोडे घातले आणि खोबऱ्याचे पातळ काप करून घातले, जेणेकरून दाताखाली चावल्यावरती खीर छान लागते. आणि हे असे छोटे छोटे नैवेद्य रोडगा देवासाठी नैवेद्य केलं, खाण्यासाठी पण केलं. त्या दिवशी सगळ्यांना डब्याला रोडगा भरीत दिलं, देवाचं नैवेद्य काढून घेतलं. मग यांना सांगितलं तुम्ही खंडेरायाला तेवढंच भंडारा खोबरं उधळून घ्या. मग यांनी सगळं येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट करून आपलं भंडारा उधळून घेतला. मग सगळ्यांनी थोडी थोडी घरी खीर खाल्ली नैवेद्य दाखवून झाल्याच्या नंतर, आणि डब्याला सगळ्यांनी भरीत रोडगा घेऊन गेले. मग त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर बनवलं होतं मी वरण भात, खीर, रोडगा आणि हे भरीत. तर व्हिडिओ कसा वाटला?